मराठी सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी, त्यामधील घटक आहे उतारा, उतारा क्रमांक 17 आणि 18 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. मागं एका दिवशी आपण घेतलं होतं, पण मी दुसऱ्या गावी होतो, त्या ठिकाणी नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळं आपली ती तासिका होऊ शकली नाही. तरी आज आपण उतारा क्रमांक 17 आणि 18 अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका <clears throat> करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज मराठी किंवा भाषा उतारे, उतारा क्रमांक 17 आणि 18 हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम उतारा क्रमांक 17 अभ्यासू. उतारा क्रमांक 17 अभ्यासण्यापूर्वी आपण काय करू, त्या उतार्यावर दिलेले 5 प्रश्न जे आहेत ते प्रश्नांचं वाचन करू आणि मग त्यानंतर उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला त्याचे उत्तरं लक्षात येतील. प्रश्न क्रमांक 1 काय आहे? उतार्यात वर्णन आहे. ए, रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने का महत्त्वाची आहेत याचे. बी, लोक रक्तचंदनाची झाडे घरे बांधण्यासाठी कशी वापरतात याचे. सी, पक्षी रक्तचंदनाच्या झाडावर किती सुखी होते याचे. डी, रक्तचंदनाच्या वृक्षाच्या सुया किती टोकदार होत्या याचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 आहे, गोष्टीच्या सुरुवातीला रक्तचंदनाला काय वाटत होते ते कोणता शब्द सर्वोत्कृष्ट रीतीने सांगतो? पर्याय ए गमतीशीर, बी रागीट, सी सुखी, डी दुखी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, पक्षी अतिशय आनंदी का होते? पर्याय ए, पक्ष्यांना खाण्यासाठी भरपूर दाणे होते. बी, वृक्ष वर्षभर हिरवा होता. सी, वृक्षाची पाने बर्फामध्ये गळून गेली. डी, वृक्ष फार उंच होता.
प्रश्न क्रमांक 4, अरण्यातल्या विशाल वृक्षाला रक्तचंदनाचा वृक्ष हे नाव का पडले? ए त्याची उंची, बी झाडामधले लाल लाकूड, सी सुयासारखे असणारे पाने, डी तिथे राहणारे लाल पक्षी परिवार. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, अरण्यातील हरणे दुःखी का झाली? ए आहे हरणांना लपायला जागा नव्हती, बी पक्ष्यांच्या आवाजांनी त्यांचे कान किटले, सी हरणांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळाला नाही, डी हरणांना रक्तचंदनाच्या वृक्षांची पाने खाता येईनात. तर चला मग आपण उतारा वाचन करू आणि मग उतारा वाचन केल्याच्या नंतर त्याची प्रश्नाची उत्तरे आपल्याला देण्यास सोपं सोपं जाईल. चला, का आहे उतारा? बऱ्याच काळापूर्वी अरण्यात एक विशाल वृक्ष होता. तो इतका उंच होता की जवळजवळ तो ढगापर्यंत पोहोचला होता. आज आपण त्याला रक्तचंदन म्हणतो, कारण झाडामधले लाकूड लाल दिसते. मी इथे का आहे? रक्तचंदनाने विचारले. पहा, झाडामधले लाकूड कसे दिसते? लाल दिसते. मी इथे का आहे? रक्तचंदनाने विचारले. दुःखाची गोष्ट म्हणजे कुणालाच त्याचे बोलणे ऐकू गेले नाही. तो जो बोलत होता त्याचं बोलणं कुणालाच ऐकू गेलेलं नाही, ही दुःखाची गोष्ट आहे. माझे काम काय आहे? माझा काय उपयोग आहे? कुणीच उत्तर दिले नाही. रक्तचंदनाचा वृक्ष आणखी बरीच वर्षे उभा राहिला. सगळ्या झाडांची पाने बर्फामध्ये झडून गेली, पण ह्या वृक्षाला हिरव्या सुया होत्या. या वृक्षाला हिरव्या सुया होत्या, पाने नव्हती आणि तो वर्षभर हिरवा होता. त्यामुळे पक्ष्यांना तो आवडत होता. इतक्या वर्षामध्ये शेकडो पक्षी परिवारांनी त्या वृक्षाला आपले घर म्हटले होते. तो म्हणजे एक मोठे पक्ष्यांचे हॉटेलच होता. तो काय होता? पक्ष्यांचा हॉटेलच होता. सूर्यास्ताच्या वेळी घरट्यामधल्या पक्ष्यांचा आवाज इतका मोठा असायचा की हरणांना झाडाच्या खोडावर आपल्या पाठी घासता यायच्या नाहीत. पक्ष्यांचे आवाज त्यांच्या कानांना त्रासदायक व्हायचे. आलं उतारा वाचन झाला. प्रश्न क्रमांक 1 का आहे? उतार्यात वर्णन आहे. कशाचे वर्णन आहे उतार्यामध्ये? रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने का महत्वाची आहेत याचे, त्याचं काही महत्व वगैरे दिले का इथं? नाही. त्यानंतर लोक रक्तचंदनाची झाडे घरे बांधण्यासाठी कसे वापरतात याचे.
त्याचं काय आहे का? पक्षी रक्तचंदनाच्या झाडावर किती सुखी होते याचे, रक्तचंदनाच्या वृक्षाच्या सुया किती टोकदार होत्या याचे. काय येईल? चला उत्तर कोण सांगते याचं? चला उत्तर येणं अपेक्षित आहे. प्राची तौर, ऋतुराज. या ठिकाणी काय आहे? रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने का महत्वाचे आहेत याचं वर्णन आहे का? लोक रक्तचंदनाची झाडे घरे बांधण्यासाठी कशी वापरतात याचं आहे का? पक्षी रक्तचंदनाच्या झाडावर किती सुखी होते याचा आहे का? रक्तचंदनाच्या वृक्षाच्या सुया किती टोकदार होत्या याचे. तर या ठिकाणी उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक सी, पक्षी रक्तचंदनाच्या झाडावर किती सुखी होते हे उत्तर येईल आपलं, पर्याय क्रमांक सी. कारण की रक्तचंदनाची झाडे अरण्याच्या दृष्टीने महत्वाची होते ह्याचं काय आलेलं आहे का ह्याच्यामध्ये? नाही. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? गोष्टीच्या सुरुवातीला रक्तचंदनाला काय वाटत होते ते कोणता शब्द सर्वोत्कृष्ट रीतीने सांगतो? कोणता शब्द सांगतो सर्वोत्कृष्ट रीतीने? गमतीदार, रागीट, सुखी, दुःखी. तो दुःखी होता, मी इथं कशासाठी आहे हे त्याला कोणीच सांगत नव्हतं. पर्याय क्रमांक काय येतं ह्याचं? डी हे पर्याय क्रमांक येतं, पर्याय क्रमांक डी. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पक्षी अतिशय आनंदी का होते? पक्ष्यांना खाण्यासाठी भरपूर दाणे होते, वृक्ष वर्षभर हिरवा होता, वृक्षाची पाने बर्फामध्ये गळून गेली, वृक्ष फार उंच होता. पहा इथं खाण्याचा काही उपयोग उल्लेख आलाय का? नाही. वृक्षाची पाने गळून गेली ती का? नाही. त्याला पानेच नव्हती, त्याला टोकदार सुयासारखे हिरवे टोकदार सुया होत्या त्याला. तर तो त्याला पाने बर्फामध्ये पाने गळतात, त्याला पाने नसल्यामुळं तो काय होता? वर्षभर हिरवा राहत होता. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल याचं. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी.
त्याच्यामुळं पक्षी काय होते? आनंदी होते. प्रश्न क्रमांक 4, अरण्यातल्या विशाल वृक्षाला रक्तचंदनाचा वृक्ष हे नाव का पडले? तुम्हाला मी तिथं अंडरलाईन केलेलं होतं बघा उतार्यामध्ये. त्याची उंची होती म्हणून का? झाडामधले लाल लाकूड, सी सुईसारखे असणारे पाणी, डी तिथे राहणारे लाल पक्षी. लाल पक्षी परिवार तिथं काही तिथं नव्हतं, त्याची उंची होती, सुईसारखे असणाऱ्या पानामुळे होतं का त्याला? नाही. तर झाडामधले लाल लाकूड असल्यामुळं त्याला रक्तचंदन. रक्ताचा रंग कसा असतो? लाल असतो. आणि ते लाकूड कसं होतं? लाल होतं, म्हणून त्याला रक्तचंदन हे नाव पडलं. चला, जान्हवी सोनार, श्रेया अत्तार, तेजस तौर, श्रेया राजेश्वरी, अभिमन्यू शेळके. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, अरण्यातली हरणे दुःखी का झाली? का झाली? हरणांना लपायला जागा नव्हती, येत नाही. पक्ष्यांच्या आवाजाने त्यांचे कान किटले होते. संध्याकाळच्या वेळेला ते ज्यावेळेस त्या झाडाला पाठ घासायला यायचे त्यावेळेस त्या पक्ष्यांचा एवढा किलकिलाट व्हायचा की त्या पक्ष्याच्या म्हणजे आवाजाने त्याचे कान काय व्हायचे? किटून जायचे. म्हणून ते हरणे काय होती? दुःखी होती. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल याचं. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, मी 2 दिवस गावाला गेल्यामुळं आपल्या 2 ते 3 दिवस लाईव्ह तासिका होऊ शकल्या नाहीत. शनिवार, रविवार आणि काल सोमवार, रविवार 2 दिवस होऊ शकल्या नाहीत. शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस, सॉरी. आज रविवार, सोमवार आहे. चला, उतारा क्रमांक 18 का आहे? उतारा क्रमांक 18, त्याच्यातला पहिला प्रश्न आपण वाचन करू. अगोदर प्रश्न वाचन करू. कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे कारण पुष्कळ यात्रेकरू तेथे येतात. त्यांच्या भोवतालचा समुद्र अगदी शांत असतो. सी ते 3 बाजूंनी समुद्राने वेढले आहे. डी यात्रेकरूंना समुद्रात स्नान करता येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, कन्याकुमारी येथे पूर्वेला सूर्य पुढीलपैकी कशातून उगवतो? बंगालचा उपसागर, हिंदी महासागर, अरबी समुद्र, प्रशांत महासागर. ए आहे बंगालचा उपसागर, बी आहे हिंदी महासागर, सी आहे अरबी समुद्र, डी आहे प्रशांत महासागर.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, भारतात कन्याकुमारी हे एकच स्थान असे आहे की कसे आहे? ए, जे सर्व बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे. बी, जेथे लोक समुद्रात स्नान करण्यासाठी जातात. सी, जेथे लोक मंदिरात पूजा करण्यासाठी जातात. डी, जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. प्रश्न क्रमांक 4, कन्याकुमारी येथे पौर्णिमेच्या दिवशी दोन अग्निगोल एकाच वेळी पाहता येतात. याचा अर्थ सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी मावळताना पाहता येतो. बी, सूर्य सकाळी उगवताना आणि चंद्र संध्याकाळी वर येताना पाहता येतो. सी, पश्चिमेला सूर्य मावळताना आणि पूर्वेला चंद्र वर येताना एकाच वेळी पाहता येतात. डी, सूर्य मावळताना आणि पश्चिमेला चंद्र वर येताना एकाच वेळी पाहता येतात. हे 4 प्रश्न झाले. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, कन्याकुमारीच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम वेळा कोणत्या? केवळ सूर्योदयाची वेळ, केवळ सूर्यास्ताची वेळ, सी दिवसा, डी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा. तर चला, हे 5 प्रश्न आणि त्याचे पर्याय आपण वाचन केलेलं आहे. आपण आता काय करू, उतारा वाचन करू आणि मग परत आपण प्रश्नाकडे वळू. उतारा का आहे पहा. कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे. ते 3 बाजूंनी समुद्रांनी वेढलेले आहे. दक्षिणेकडे हिंदी महासागर पसरलेला आहे, पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र. देशाच्या अनेक भागातले यात्रेकरू येथे 3 समुद्राच्या संगमाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी, पहा, 3 समुद्राच्या संगमाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी आणि मंदिरात पूजा करण्यासाठी येतात. कन्याकुमारी भोवतालचा समुद्र सर्वसाधारणपणे शांत असतो. भेट देणाऱ्या अनेकांना जाणवले आहे की या जागी एक विशिष्ट शांतता आणि स्तब्धता सदैव वसते. या ठिकाणच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळा पहा. या ठिकाणच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळा या सर्वोत्तम वेळा होत. सूर्य सकाळी बंगालच्या उपसागरातून उगवतो. कुठून उगवतो? बंगालच्या उपसागरातून उगवतो आणि संध्याकाळी अरबी समुद्रात मावळतो. खरं तर भारतात हे एकच असे ठिकाण आहे की जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो.
कन्याकुमारीला येणारे अनेक जण पौर्णिमेच्या दिवशी येतात. त्यांना दोन अग्निगोलासारखे दिसणारे अरबी समुद्रात बुडणारा सूर्य आणि बंगालच्या उपसागरातून वर येणारा चंद्र एकाच वेळी पाहता येतो. म्हणजे इकडे सूर्य बुडताना आणि चंद्र वर येताना हे दोन अग्निगोल त्या ठिकाणी पाहता येतात. विद्यार्थी मित्रांनो, कन्याकुमारीला स्वामी विवेकानंदाचं स्मारक आहे. त्या ठिकाणी काय उतार्यात काय दिलेलं आहे? कन्याकुमारी हे खूप सौंदर्य ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. त्या ठिकाणी तीन समुद्राचा संगम होतो. हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र हे तीन समुद्र त्या ठिकाणी एकत्र येतात. तर पहा, आपण उतारा वाचन केलेला आहे. आता प्रश्नांची उत्तरं हे करू देऊ. पहिला प्रश्न आहे, कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे कारण कशामुळे सुंदर आहे? पुष्कळ यात्रेकरू तेथे येतात. त्यांच्या भोवतालचा समुद्र अगदी शांत असतो. ते तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेले आहे. यात्रेकरूंना समुद्रात स्नान करता येते. यात्रेकरूंना तर कुठल्याही समुद्रामध्ये स्नान करता येतं, पण उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. सुंदर कशामुळे उतार्यात दिलेला आहे की त्या ठिकाणी तिन्ही बाजूने, कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे, ते तिन्ही बाजूनी समुद्राने वेढले आहे. पहिल्याच ओळीमध्ये पहिलंच वाक्य आहे, कन्याकुमारी हे एक सुंदर स्थान आहे, तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे. म्हणून उत्तर काय असेल पहिल्याचं? पर्याय क्रमांक सी, तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेले आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 2, कन्याकुमारी येथे पूर्वेला सूर्य पुढीलपैकी कशातून उगवतो? पहा, कन्याकुमारीला पूर्वेला सूर्य कशातून येतो? तिथं पूर्वेला कोणता हे आहे? दक्षिणेला हिंदी महासागर, पूर्वेला बंगालचा उपसागर, मग आणि पश्चिमेला अरबी समुद्र. मग सूर्य कुठून उगवतो? पूर्वेला. मग पूर्वेला कोणता आहे तिथं? बंगालचा उपसागर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. याचं उत्तर काय असेल दुसऱ्याचं? पर्याय क्रमांक ए. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. संस्कृती आहिरे, जान्हवी सोनार, पवार, श्लोक, दळवे, राऊत, जाधव, आहिरे, सावंत, अत्तार, गित्ते, मोरे, कस्तुरे, धमने, वरद, मनवर, महाजन, गौतम, आहेर, वडसकर, शिंदे, रागिनी, कैलास शिंदे, सोनवणे, मुन्ना, सोंगिरे, दडस. चला, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, भारतात कन्याकुमारी हे एकच स्थान असे आहे की जे सर्व बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे, जेथे लोक समुद्रात स्नान करण्यासाठी जातात. पर्याय एक काय म्हणतोय? सर्व बाजूनी समुद्राने, अनेक ठिकाणे आहेत तिथे सर्व बाजूनी समुद्राने वेढलेलं आहे, जेथे लोक समुद्रात स्नान करण्यासाठी जातात. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा इथं आपण जर गणपतीपुळेला वगैरे गेलो तर तिथं स्नान करता येतं समुद्रामध्ये. पर्याय सी आहे, जेथे लोक मंदिरात पूजा करण्यासाठी जातात. डी, जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. पहा, आपल्याला इथं दिलेलं आहे काय आहे की भारतात एकच असं ठिकाण आहे की त्या ठिकाणाहून आपल्याला सूर्य समुद्रातून उगवताना या ठिकाणी दिलेलं आहे बघा. भारतात हे एकच ठिकाण आहे की जेथून सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना पाहता येतो. एकच ठिकाण असं आहे की सूर्य समुद्रातून उगवताना आणि मावळताना पाहता येतो. तिसऱ्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल? भारतात एकच ठिकाण आहे की जिथं सूर्य समुद्रातून उगवताना आणि समुद्रात मावळताना आपल्याला त्या ठिकाणी पाहता येतो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं? चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. इमोजी टाकू नका. प्रश्न क्रमांक 4, कन्याकुमारी येथे पौर्णिमेच्या दिवशी दोन अग्निगोल एकाच वेळी पाहता येतात. पौर्णिमेच्या दिवशी दोन अग्निगोल एकाच वेळी पाहता येतात. मी अंडरलाईन केलं होतं तिथं. सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी मावळताना पाहता येतो, हे तर दररोजच पाहता येतं. तिथं सकाळी उगवताना आणि मावळताना दररोज पाहता येतं. सूर्य सकाळी उगवताना आणि चंद्र संध्याकाळी वर येताना पाहता येतो. पश्चिमेला सूर्य मावळताना आणि पूर्वेला चंद्र वर येताना एकाच वेळी पाहता येतात. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येते. पहा या ठिकाणी आपल्याला पहा या ठिकाणी उत्तरात काय दिले? पौर्णिमेच्या दिवशी येतात त्यांना दोन अग्निगोलासारखे दिसणारे अरबी समुद्रात बुडणारा सूर्य आणि बंगालच्या उपसागरातून वर येणारा चंद्र एकाच वेळी पाहता येतात. मग उत्तर काय येतं? पश्चिमेला सूर्य मावळताना आणि पूर्वेला चंद्र वर येताना त्या एकाच वेळी पौर्णिमेच्या दिवशी तिथं पाहता येतं. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. काय येते उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
चला, माझे नाव श्लोक आहे. चला, ती पहा, सई गडाख कधीच म्हणत नाही की ते माझं नाव घेतले नाही. असे काही सई गडाखच म्हणून नाही, असे बरेचसे विद्यार्थी आहेत. सोनार आहे, बरेचसे विद्यार्थी आहेत की ते कधीच म्हणत नाहीत की माझं नाव घेत नाही तुम्ही. नावाचा आग्रह करू नका, आपल्याला शिकणं महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक 5, कन्याकुमारीच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम वेळा कोणत्या? केवळ सूर्योदयाची वेळ, केवळ सूर्यास्ताची वेळ, पर्याय सी आहे दिवसा, पर्याय डी आहे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा. जर आपण कन्याकुमारीला जर जायचं म्हणलं, तिथला जर आपल्याला आस्वाद जर खरोखर घ्यायचा असेल तर सर्वोत्तम वेळा कोणत्या? सकाळची आणि संध्याकाळची. सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी सूर्य मावळताना. समुद्रातून सूर्य उगवलेला दिसतो आणि समुद्रात सूर्य मावळलेला दिसतो. हे फक्त भारतामध्ये कन्याकुमारी या एकाच ठिकाणी हे आपल्याला पाहता येतं. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. डीचं वर्तुळ काळं करू आपण. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. देवकते, बेल्लारी, गीते, युहान, जाधव, अर्जुन, समीक्षा शिंदे, बारडकर, सावंत, शेळके, लावण्य खांडेकर, श्लोक, गौतम दाडस, लुमेश, समर्थ, धमाने, रावळे, वडसकर, शेळके, रागिनी, सिया, अभिमन्यू जाधव, श्रेया नरखेडकर, उगले, श्लोक, वरद होनमाने, ठाकरे, दत्तापुरे, रामगुणवार, गवारे, आहिरे, सई गडाख. पर्याय क्रमांक डी, मोनाली, तनुश्री, वैभवी. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. यानंतर लागलीच आपल्याला 7:30 वाजता स्कॉलरशिप बुद्धिमत्तेची तासिका होईल, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. या ठिकाणी थांबू. चला, बऱ्याच जणांचे 10 पैकी 10 प्रश्न बरोबर आलेले आहेत. राऊत, तनुश्री, जाधव, ठाकरे, गवारे, अत्तार, श्रेया नरखेडकर, आहिरे, ठाकरे, संस्कृती नरखेडकर, लावण्य राजपूत, अत्तार, बिल्लारी, तौर, उगले, शेळके, तौर 10 पैकी 8. चला छान, घाई करू नका. जे चुकलेत ते घाईमुळे चुकलेत, येते तुम्हाला. भगत 9, ठाकरे, सावंत. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.